तुम्हाला काय वाटतंय, हे सर्व नवीनच बॉक्स आहेत का? बिलकुल नवीन बॉक्स आहेतच, पण हे प्रॉडक्ट कस्टमरांचं पर्चेसिंग झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी बॉईज आणि गर्ल्सचं पण कलेक्शन परचेस केलेलं आहे. तुम्हाला विश्वास नव्हता होत ना, तर या ठिकाणी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये लहान मुलांचे कलेक्शन मिळतात, म्हणजे झिरो साईज पासून ते चौदा पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत. मंडळी, या लोकांनी तर आपला व्यवसाय स्टार्ट केलाय, म्हणजे की पर्सनली या लोकांनी नाही तर या व्यक्तीने आपला व्यवसाय स्टार्ट केलाय फक्त किड्स वेअरचं कलेक्शन ठेवून. तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. असंच काहीतरी सुंदर फेस्टिवलच्या हिशोबाने मी आजचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. काय मंडळी, मग तुम्ही हायलाइट बघून थोडासा तर तुमच्या डोक्यात विचार आला असेल की आज आम्ही व्यवसाय स्टार्ट करू, ते पण अजमेरा फॅशन सोबत जोडून. या ठिकाणी तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करा बरं, किती सुंदर आहे. शर्ट पॅटर्न आहे पण खूप सुंदर मटेरियल आणि त्याच्यासोबत तुम्हाला छानपैकी पॅच पण दिलेला आहे. आणि मुलांना असेच कलेक्शन खूप जास्त आवडत असतात, म्हणजे थोडे मल्टी कलर मध्ये असले ना तर खूप छान वाटतं. जसं तुम्ही इथे पॅच लावलेला आहे, याच्यावर तुम्हाला जे आहे धाग्याने काम केलेलं आहे, धागे याच्यावर सोडलेले आहे आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसत असतं. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला किड्स वेअरची या ठिकाणी जे आहे लिटिल विंग्स याची फ्रँचायझी सुद्धा दिली जाते, म्हणून तुम्ही एक ब्रँडचं नाव लावून आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यातले त्यात अजून दुसरे पण कलेक्शन चेक करणार आहोत आपण. हे बघू शकता किती सुंदर आहे की नाही. आपण कसं असतं ना, आपले स्वतःचे खर्च कमी करतो पण आपल्या मुलांना जास्तीत जास्त चांगले कपडे घेण्याचा प्रयत्न करत असतो. कारण काय असतं ना, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा किंवा मुलगी खूप छान दिसले पाहिजे आणि सर्वांनी त्यांच्याचकडे बघितलं पाहिजे. म्हणून असे सुंदर आणि छान क्यूट कपडे घ्यायचे असेल तर अजमेरा फॅशन मध्ये या. अजून आपण हे बघू शकतो, मुलींमध्ये खूप छान पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला हे मिळून जाणार आहे. याचा पॅटर्न तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटत असेल की मोठ्या मुलींमध्येच असे कलेक्शन मिळतात का? नाही हो, हा गैरसमज काढून टाका. लहान मुलींमध्ये तुम्हाला असे वेस्टर्न वेअर म्हणजे पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. याचं पॅटर्न तुम्ही चेक करू शकता, म्हणजे मोठ्या मुलींमध्ये सुद्धा नसेल एवढं सुंदर लहान मुलीच्या याच्यामध्ये कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. आता तीन कलेक्शन दाखवले आहे, तिघांपैकी तुम्हाला वाटत असेल एक एक पीस मिळेल का? बिलकुल नाही. यामध्ये बंच असतं, म्हणजे चार सहा आठचं सेट असतं. त्या पद्धतीने तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. बघा, नॉर्मल ज्या व्यक्तीला व्यवसाय करायचा असतो ना, तर त्याला व्यवसायाच्या परिपूर्ण माहितीगिरी असते की नेमकं व्यवसायासाठी काय काय भांडवल लागतं, किती पैसे लागणार आहे किंवा कस्टमर येणार आहे, कस्टमर सोबत कसं बोलू शकतो, या सुद्धा गोष्टी त्यांना माहिती असतात. म्हणून तुम्ही असे कलेक्शन सुद्धा ठेवू शकता. आता हे बघा, मुलीसाठी आहे, खूप छान याच्यावर फुल पाखराचं जे आहे पॅच लावलेला आहे आणि खूप छानपैकी. आता या टी शर्ट वर तुम्ही बघू शकता, असं तुम्हाला इथे जे आहे ना लोगो मिळून जाणार आहे लिटिल विंग्सचा. तर तुम्ही ही सुद्धा फ्रँचायझी घेऊ शकता. जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल फक्त लहान मुलांची, तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आणि पूर्ण डिटेल्स विचारायचे. आणि बेस्ट ऑप्शन आहे फ्रँचायझीचा, त्यामध्ये तुम्हाला फ्रँचायझीचा अर्थ सांगितला जातो की तुम्ही कितीपासून घेऊ शकता, तुमचा एरिया काय आहे, तुमच्या एरियामध्ये चालेल की नाही चालेल, परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळत असते.
तर बेस्ट ऑप्शन हा सुद्धा आहे तुमच्यासाठी व्यवसाय करण्याचा. दुसरा अजून आपण कलेक्शन बघणार आहोत, मुलींमध्येच आहे वाटतं. हा पण शर्ट पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. लाईट आणि डार्क थोडं कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे शर्ट पॅटर्न या ठिकाणी मिळून जाणार आहे. अजमेरा फॅशन तुम्हाला होलसेल मध्ये टोटल कलेक्शन देतं, म्हणजे लहान मुलांचे असतील किंवा मोठ्यांचे असतील किंवा तुम्हाला मॅचिंग कलेक्शन हवं असेल, लेहंगा हवं असेल तरी तुम्ही इथून कलेक्शन परचेस करू शकता फक्त स्वस्तात. स्वस्तामध्ये म्हटलं की सर्व महिलांना खूप म्हणजे असं वाटतं की कधी जाऊ आणि कधी नाही. त्याच पद्धतीने मुलांचे सुद्धा तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. आता जवळजवळ रक्षाबंधन, जन्माष्टमी म्हणजे वेगवेगळे कलेक्शन आणि नवरात्र असे मोठे मोठे फेस्टिवल येणार आहे. तर अशा फेस्टिवलची तयारी आजपासूनच तुम्ही करा आणि असे कलेक्शन इथून परचेसिंग करा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन दाखवले जातात आणि त्यातले त्यात तुमच्या सोबत सेल्स पर्सन असतं, मग तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा, मग तिथेच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. नक्कीच आजचं जे कलेक्शन होतं लहान मुलींचे आणि मुलांचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओलाही लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.